नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अशांतता पसरवणारे हात कसे उपटून टाकायचे हे देखील आम्हाला माहीत आहे. माननीय केंद्रीय रक्षामंत्री राजनाथजी सिंग यांनी लोकसभेत केली गर्जना.
अध्यक्ष महोदय, हम अगर शांति की आशा के लिए हाथ बढ़ाना जानते हैं तो अशांति फैलाने वाले हाथों को उखाड़ना भी जानते हैं। अध्यक्ष महोदय, अगर शांति के प्रयास करना हम जानते हैं तो दुष्टों को जो भाषा समझ में आए उसी भाषा में समझाना भी जानते हैं। सठे साख्यम समाचरेत, अर्थात दुष्ट के साथ दुष्टता का ही व्यवहार करना पड़ता है कभी कभी।
भाजपाने नोंदवलेल्या रक्तदानाच्या नव्या विक्रमाबद्दल माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis काय म्हटले ते ऐकूया.
बघा, भारतीय जनता पार्टी काय करू शकते याचे दोनच उदाहरण तुम्हाला देतो की बावीस जुलैला आपल्या अध्यक्षांनी ही घोषणा केली की रक्तदान करायचं आणि चार दिवसाचा वेळ आपल्याला मिळाला आणि जवळपास दहाशे अठ्ठ्याऐंशी मंडळांमध्ये आपण रक्तदान केलं. अठ्ठ्याहत्तर हजार बॉटल रक्तदान. तुम्हाला माहिती नसेल, आजपर्यंतचा एका दिवसातला रक्तदानाचा जो काही रेकॉर्ड आहे हा शिवसेनेच्या नावाने होता आणि तो पंचवीस हजार बॉटलचा होता. आपण एका दिवसामध्ये अठ्ठ्याहत्तर हजार बॉटलचं रक्तदान करून दाखवलं.
वैनगंगा नळगंगा प्रकल्पाबद्दल माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली माहिती.
वैनगंगा नळगंगा सारखा प्रोजेक्ट घेतलेला आहे. जवळपास ऐंशी ते नव्वद हजार कोटी रुपयाचा हा प्रकल्प आहे आणि हा प्रकल्प संपूर्ण विदर्भाचं चित्र बदलणारा प्रकल्प आहे. विदर्भातल्या दुष्काळी भागामध्ये दहा लाख हेक्टर जमीन, दहा लाख एकर जमीन ही इरिगेशन खाली, ओलिता खाली आणण्याचं काम हा नळगंगा वैनगंगा प्रकल्प या ठिकाणी करणार आहे.
मुंबईच्या जनतेने महायुतीचा महापौर करायचे हे मनात ठरवले आहे. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे ठाम मत.
मी तुम्हाला सांगतो, कोण कोणासोबत युती करताय हे गौण आहे. मुंबईच्या जनतेने महायुतीचा महापौर करायचा हे मनात ठरवलेलं आहे. त्यामुळे आम्हाला कोणासोबत लढायचं हे आता पुढच्या काळात स्पष्ट होईल. ते एकत्रित आले, ते वेगळे लढले, कसंही झालं तरी देखील महापौर हा महायुतीचाच होईल.
नागपूरची लेक ग्रँड मास्टर दिव्या देशमुख हिचा महाराष्ट्र सरकारच्या वतीने सन्मान करणार, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
जवळपास पस्तीस मेडल्स ही तिने जिंकलेले आहेत, त्यापैकी तेवीस गोल्ड मेडल आहेत. त्यामुळे एक अतिशय होतकरू खेळाडू म्हणून आपण तिच्याकडे पाहू शकतो. अर्थात तिने कोनेरू हम्पी यांना हरवलेलं आहे, त्यांचंही मी अभिनंदन करतो. त्याही अतिशय चांगल्या खेळाडू आहेत. पण नागपूरकरांकरता आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेकरता एक आपली सुपुत्री ही या ठिकाणी अशा प्रकारे इतक्या कमी वयामध्ये ग्रँड मास्टर हा खिताबही मिळवते आणि जागतिक अजिंक्यपद मिळवते, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं निश्चितपणे आम्ही त्यांचा सन्मान करू.
जागतिक ख्यातीचे उद्योजक भारतरत्न जे आर डी टाटा यांनी टाटा उद्योग समूहाच्या माध्यमातून भारताच्या औद्योगिक क्रांतीमध्ये मोलाची भूमिका बजावली. अशा प्रेरणादायी व्यक्तिमत्वास आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी विनम्र अभिवादन. पन्नास वर्षाहून अधिक काळ चित्रपट गीते आणि भावगीते सादर करून मराठी रसिक मनांना ठाव घेणारे स्वरगंधर्व सुधीर फडके यांना आपली बातमीच्या माध्यमातून पुण्यतिथी दिनी विनम्र अभिवादन. रसाळवाणी आणि सिद्धहस्त लेखणी यांच्या माध्यमातून शिवछत्रपतींचे वैभवशाली प्रेरणादायी गौरवगाथा घराघरात पोहोचवणारे पद्मविभूषण महाराष्ट्रभूषण श्रीमंत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे सारख्या शिवतपस्वी व्यक्तिमत्वास आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी विनम्र अभिवादन. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.